वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमेव देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा
मोरया.
हा गणराज आपल्यासाठी 10 दिवस आपला उत्सव साजरा करण्याकरता आपल्यामध्ये येत आहे. हा गणराज आज तुमच्या आमच्यामध्ये येत आहे.
गणपती बाप्पाच्या येण्याची चाहूल सर्वीकडे लागलेली आहे आणि गणपती बाप्पा जेव्हा येतात तर सर्वीकडे जे वातावरण असते ते भक्तिमय आणि आनंदमय होऊन जातं आणि सर्वीकडे त्यांच्या येण्याची तयारी सुरू झालेली आहे. तसेच मूर्तिकार सुद्धा त्यांची सुंदर आणि आकर्षित मूर्ती बनवायला सुरुवात केलेली आहे.
अशा वेगवेगळ्या कलाकृती, अशा वेगवेगळ्या सुंदर सुंदर गणरायाच्या मूर्त्या बनवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज आपण बनवू शकतो हा परमेश्वर, हा गजानन या संपूर्ण सृष्टीला सजवता सजवता तो सुद्धा परिपूर्णतेकडे जात आहे. वेगवेगळे मूर्तिकार, वेगवेगळे कलावंत आपल्या कलेचं प्रदर्शन करताना या गणरायांना वेगवेगळे रूप देण्याचा प्रयत्न करीत आहेत.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
आज खऱ्या अर्थाने हे गणराय आपल्या आपल्या मंडपासाठी, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या घरच्यासाठी एक नवीन आकार घेण्यास सज्ज झालेले आहेत.
महाद्वारे.
तर आता आपण असेच मूर्तिकार यांच्यासोबत गप्पा करणार आहोत आणि विचारणार आहोत कशा पद्धतीने ते मूर्ती बनवत आहे, कशा सुंदर आकर्षक रूप त्याला देत आहे.
दैवत अमुचा विनायका.
आपल्यासोबत आहे सुहास दादा, जे एक नामवंत ख्यातवंत मूर्तिकार आहेत. त्यांच्या हस्तकलेतनं बनलेल्या गणेशांच्या मूर्त्या प्रत्येकाच्या घरी देव म्हणून आपण स्थापित करतायत. आज मला त्यांना विचारायचं आहे, सुहास दादा, ह्या सगळ्या ज्या मूर्त्या तुम्ही बनवतायत या सगळ्या मातीच्या बनवताय तुम्ही?
हो, आम्ही ह्या सगळ्या मातीपासून तयार केलेल्या मूर्त्या आहेत.
आणि आपण बघतोय की मार्केटमध्ये आजकाल प्लास्टर ऑफ पॅरिसच्या वगैरे मूर्त्या येत आहेत, तर बरेच लोक त्या मूर्त्या विकत घेतात, सुबक दिसतात म्हणून. आणि त्याचं काही दुष्परिणाम काय होतं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या?
दुष्परिणाम अशा पद्धतीने होते की पाण्यामध्ये प्लास्टर विरघळतच नाही. आणि विरघळल्यानंतर आता जसं आपल्या महानगरपालिकेने जे विसर्जनासाठी जे कुंड तयार केले आहे त्याच्यातून ते त्याचं विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या मूर्त्या काढल्यानंतर त्या तशाने तसंच राहते. पण मातीमध्ये असं नाही होत, संपूर्ण मूर्ती विरघळून जाते.
बरोबर.
तो एक म्हणजे जेव्हा त्या मूर्त्या बाहेर काढून ठेवतात आणि ज्या भक्तांनी त्या मूर्त्या घरी बसवल्या त्या विसर्जन झाल्यानंतर त्या बघतात तर त्यांच्या त्या भावना दुखवल्या जातात.
बरोबर.
त्याच्यामुळे मातीच्या मूर्त्या प्रत्येक लोकांनी, भक्तांनी त्याचं स्थापना करायला पाहिजे आणि POPचा वापर टाळायला पाहिजे.
अगदी बरोबर बोललेत भाऊ इथे की ज्या प्लास्टर ऑफ पॅरिस आणि POPच्या मूर्त्या असतात ना, त्या ज्या मूर्त्या आहेत त्या अतिशय घातक असतात, पर्यावरणाशी घातक असतात आणि त्याला देवपण पण येत नाही. खऱ्या अर्थानं देव हा मातीशी जोडलेला असतो आणि देवाची मूर्ती ही मातीचीच असायला पाहिजे आणि पर्यावरणाशीही त्याचा अतिशय समतोल असायला पाहिजे. परमेश्वरांनी हे पर्यावरण आपल्याला दिलेलं आहे. या पर्यावरणाची जाण ठेवणे, या पर्यावरणांना अतिशय समतोल ठेवणे यासाठी आपण सर्वांनी मातीच्या मूर्त्या स्थापित कराव्या अशा आमच्या मूर्तिकार भाऊंचं म्हणणं आहे. आणि परत मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की ह्या ज्या मूर्त्या आहेत या सगळ्यांच्या घरी देव म्हणून जातात, पण तुम्ही जेव्हा ह्या मूर्त्या स्वतः हाताने घडवतात तर काय भावना असतात तुमच्या त्या मूर्तीबद्दल?
साधारणतः आम्ही जेव्हा मूर्त्या तयार करत असतो त्याच्यात काही मूर्त्या एक साच्यापासून तयार केल्या जाते आणि काही मूर्त्या लोकांच्या मागणीनुसार त्या फोटोद्वारे तयार केल्या जाते.
बरोबर. अच्छा, म्हणजे फोटो बघून तुम्ही मूर्ती तयार करता,
त्या मूर्त्या तयार कराव्या लागते. आता साच्याच्या मूर्त्यामध्ये असं होतं की सगळे जे भक्तजन आहे ते छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत, छोटी जी मूर्ती आहे साधारणतः 8 इंची ते 1 फुटापर्यंतची ती साच्यातनं तयार केलेली जाते आणि मग 1.5 फूट 2 फूट ह्या हाताने तयार कराव्या लागतात. तर त्या प्रत्येक मूर्ती तयार करताना तिचा आकार वेगळा, तिची रचना वेगळी, त्या करताना आम्ही एक कलाकार म्हणून ते बनवताना त्याच्याशी एकरूप होतो. आणि जेव्हा त्या स्थापनेच्या दिवशी ते आमच्याकडून जातात तर तेव्हा एक आमचा जो हे असते वर्कशॉप म्हणा की कारखाना म्हणा, तर आपण तो रिकामा होतो आणि असं वाटते की आपल्या घरी कोणी आलेले पाहुणे बाहेरगावी गेले.
तो रिकामा होतो. बरोबर. म्हणजे गणपतीच्या दिवशीची जी स्थापना आहे ते तुमच्यासाठी विसर्जनाचा भाव असतो असं म्हणायला हरकत नाही.
हा हा
एखाद्या लेकरासारखं, एखाद्या छोट्या मुलासारखं, बाळासारखं हे या मूर्त्यांना नवरूप देतात आणि ह्या मूर्त्या आपण आपल्या घरी घेऊन जातो, यांना देवाचा दर्जा देतो. पण जेव्हा या मूर्त्या ह्यांच्या वर्कशॉपमधून तुमच्या घरी येतात तेव्हा कुठेतरी यांचा दुःखांचा एक अश्रू या मूर्त्यांसाठी वाहतो. खऱ्या अर्थानं प्रेमानं आणि मायेनं आणि तेवढ्याच भक्तीनं आणि श्रद्धेनं तयार केलेल्या या मातीच्या मूर्त्या तुमच्या घरी देवपण म्हणून <clears throat> देव्हाऱ्यात बसतील. 10 दिवस आपण त्याचा उत्सव करू, 10 दिवस आपण त्या सगळ्या मूर्त्यांना एक श्रद्धेने आपण त्यांना त्याचं पूजन करूया आणि खऱ्या अर्थानं याच मूर्त्या आपल्या घरी आशीर्वादाच्या स्वरूपात येतील. सुभाष भाऊ, खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून आणि मला परत एकदा विचारायचं की लोकांसाठी काही संदेश आहे का, म्हणजे मूर्त्यांच्या स्वरूपामध्ये किंवा पर्यावरणाच्या बाबतीत भक्तांना?
कारण साधारणतः माती हे विरघडते, विघटनशील एक वस्तू आहे. त्यामुळे प्रत्येक भक्तांनी मातीच्या मूर्त्याची स्थापना करायला हवे. आणि कारण कसं आहे, बॉम्बे, पुणे जसे मोठे मोठे ठिकाण आहे तिथं माती मिळत नाही, उपलब्ध होत नाही.
माती मिळत नाही, उपलब्ध होत नाही.
तिथे शाडू माती, जसे शाडू माती म्हटल्या जाते, आपल्या परिसरात आपल्याला साधी माती भेटते, त्याच्यामुळे आपल्याकडे साध्या मातीचेच गणपती बनतात. आणि हा आहे, साधारण आपल्या ठाण्यातलीच माती आहे.
अच्छा, ही चिकण माती आहे का जी आपण म्हणतो ती? की चिकण माती
पण शाडू माती एक अशी याच्यामध्ये येते, बॅगमध्ये येते आणि ती रिफाईंड माती असते. ते मुंबईसारख्या ठिकाणी त्यांना ते उपलब्ध होते आणि त्याच्यापासून ते गणपती तयार करतात.
गणपती बनणार.
पण POPचा वापर प्रत्येक भक्तांनी टाळायला पाहिजे, कारण ते पाण्यात विरघळतच नाही, ते विघटनशील पदार्थ नाही आहे. त्याच्यामुळे प्रत्येक भक्तांना मला नम्र विनंती आहे की प्रत्येकाने मातीच्या मूर्त्या ची स्थापना करावी. एक मूर्तिकार या नात्याने मी सगळ्या भक्तांना असं सांगू इच्छितो की सगळ्यांनी मातीच्याच मूर्त्या स्थापन कराव्या. धन्यवाद.
अगदी अगदी बरोबर. सुभाष भाऊंनी अतिशय सुंदर सांगितलं आहे की प्रत्येक भक्तांनी, आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती आहे की यावर्षी तुमच्या घरी जी मूर्ती असेल, यावर्षी तुमच्या घरी जे बाप्पा येतील ते कृपया कृपया करून मातीचे बाप्पा आणावेत, कारण ही सृष्टीच बाप्पानी बनवलेली आहे. ही सृष्टी खूप अतिशय सुंदर बाप्पानी बनवलेली आहे आणि या सृष्टीला समतोल ठेवण्यासाठी आपण यावर्षी सगळ्यांनी मनातून असा ठाम निश्चय करायला पाहिजे. यावर्षी आपण सगळ्यांनी बाप्पाची मूर्ती ही मातीची द्यायला पाहिजे. धन्यवाद सुहास भाऊ, अतिशय छान चर्चा तुमच्याशी झाली. सुहास भाऊंनी आपल्याला सांगितलं की खऱ्या अर्थानं मूर्ती, गणरायाची ही जी मूर्ती ही मातीचीच असायला पाहिजे. मी तुम्हा सगळ्यांना आव्हान करतो, आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने आव्हान करतो की यावर्षी तुमच्या घरी जी मूर्ती असायला पाहिजे ती मातीचीच मूर्ती असायला पाहिजे, जेणेकरून हे जे कलावंत हे जे सगळी मेहनत करतात या मेहनतीचा फळ त्यांना मिळायला पाहिजे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की यावर्षी आपल्या सगळ्यांचा आणि आपण सगळ्यांनी एक मोहीम राबवायला हवी की यावर्षी आपल्या सगळ्यांच्या घरी जे बाप्पा येतील ते मातीचेच बाप्पा असतील. तर भक्तांनो, आपण तयार आहात का? आम्ही तयार आहोत येणाऱ्या पुढल्या 10 दिवसाच्या गणेशोत्सवासाठी. गणपती बाप्पा सुद्धा तयार होत आहे, गणपती बाप्पा सुद्धा वेगवेगळे रूप घेत आहे आणि अशाच या 10 दिवसाच्या गणेशोत्सवासाठी आम्ही सुद्धा तयार आहोत, तुम्ही सुद्धा तयार आहात. रंग, उत्सव, जल्लोष आणि भक्तीच्या या नादात आपण हरवून जाऊया आणि बाप्पाच्या आशीर्वादासोबत हा गणेश उत्सव शांतीने आणि अतिशय उत्साहाने आपण इथे साजरा करूया. डीओपी नैनेश मडावीसह असिस्टंट डीओपी मारियासोबत मी अमोल कडूकर
आणि मी मोना कानेकर आणि बघत रहा Sahyadricha Rakhandar.
Sahyadricha Rakhandar.